भारतीय हवामान विभागाने काही ठिकाणी मुसळधार अवकाळी पावसाचा तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. राज्यात गेल्या आठवडाभरापासून काही ठिकाणी गारपीटसह मुसळधार पाऊस कोसळू लागला आहे, तर अनेक ठिकाणी तापमानाचा पारा वाढला आहे. दमट हवामान आणि उकाड्यामुळे विविध भागातील नागरिक हैराण झाले आहेत. अशा परिस्थितीत हवामान विभागाने आता पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात येत्या 24 तासात काही भागात उष्णतेची लाट तर काही भागात अवकाळी पाऊस पडू शकतो, असा इशारा देण्यात आला आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात कोकण परिसरातील ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. वसई-विरार पालघर परिसरात शनिवारी संध्याकाळपासून वातावरणात बदल घडू लागला आहे. काहीसं थंड झालेलं वातावरण पाऊस होण्यास पोषक ठरत असून येत्या 24 तासात पावसाच्या सरी कोसळणार असल्याचे हवामान विभागाकडून सांगण्यात आले आहे.